इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू

लाडली बहीण योजना ही महायुती सरकारची अतिशय महत्वाकांक्षी आणि लोकप्रिय योजना होत चाललेली आहे राज्यातल्या माता भगिनींना खऱ्या अर्थाने आधार देणारी ही योजना आहे आणि जेव्हापासून ही योजना जाहीर झालेली आहे तेव्हापासून महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष यांना पोटूळ उठलेला आहे पोटात दुखाल लागलेला आहे राज्यातल्या माता भगिनींना जर भलं होत आहे आर्थिक सक्षम त्या होत आहेत हे त्यांना बघवत नाहीये आणि म्हणूनच उद्धव ठाकरेजी असतील नाना पटोले असतील काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल सातत्याने या योजनावर टीका करण्याचं काम सुरू आहे ही सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आमचं सरकार ही योजना बंद करू अशा पद्धतीचं वाक्य त्या पत्रकार परिषदेमध्ये वापरलेलं आहे हे राज्यातल्या माता भगिनीने अतिशय काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे की आमचं एका बाजूला आमचं महायुतीचं सरकार लाडली बैठक योजना आणून आपल्याला आर्थिक सक्षम करू पाहत आहे पण चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आर्थिक सक्षम करणारी ही योजना महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल अशा पद्धतीची मानसिकता या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहेत या गोष्टीची दखल राज्यातल्या माता भगिनींनी घ्यावी याही मी त्यांना विनंती करतो कुठल्याही गोष्टी अगर राज्यात काही चांगलं होत असेल पण ते ह्याला बघवत नाही आदरणीय मोदीजी आणि आदरणीय अमित शाह यांना अमित शहाजींना महाराष्ट्राचे शत्रू म्हणायचं आणि महाराष्ट्रातल्या माता भगिनींचं काहीतरी चांगलं होत असेल तर आम्ही ती सत्तेत आल्यावर योजना बंद करू अशा पद्धतीची मानसिकता आणि उद्दिष्ट अगर महाविकास आघाडीचं असेल तर राज्यातल्या माता भगिनींनी याबद्दल विचार करावा हेच या, करा या निमित्ताने मी विनंती करेन केंद्रातलं आमचं एनडीएचं सरकार हे खंडणी देऊन सत्तेमध्ये आहे मोदीजींना स्पष्ट बहुमत नाहीये मोदीजी स्वतःच्या ताकदीवर पंतप्रधान झालेले नाहीये बोलणारा संजय राजाराम राऊत त्याचा कामगार आहे त्याचा मालक उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले हे स्वतःच्या पक्षाच्या ताकदीवर झाले होते का त्यांनी राज्यात एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त आमदार स्वतःच्या ताकदीवर आणले होते का तेव्हाही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताकदीवर किंवा भारतीय जनता पक्षाच्या पाठी खंजीर सत्तेमध्ये आले बैमानी करून सत्तेमध्ये आले स्वतःचे आमदार टिकू शकले नाही आणि केंद्रातल्या आमच्या भक्कम अशा सरकारवर नावं ठेवण्याची हिंमत हा संजय राजाराम राऊत जे करतोय तर म्हणून संजय राजाराम सांगेल स्वतःची लायकी ओळखावी तुमची श्ट्राइ, तुमचा काय एकवीस लढवले आहेत दोन जिंकून आलेले आहेत म्हणून लायकी प्रमाणे बोलावं एवढं त्या निमित्ताने सांगितलं लोकसभा निवडणुकीला भाजपसोबत असणारे और और अपला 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 राज ठाकरे आणि त्याचा पक्ष मनसे यांनी काल राज ठाकरे निकाल काल स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेले आहेत कसं पाहताय बघा प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या निर्णय घेण्याचा अधिकार आहे राजसाहेबांचं भाषण मी शिवाजी पार्कचं आवर्जून ऐकलेलं आदरणीय मोदीजींना त्यांनी बिमशर्ग पाठिंबा दिलेला आता काल त्यांनी घोषणा केलेली आहे मला असं वाटतं त्यांनी आपल्या पक्षाबद्दल भूमिका घेतली असेल तरी येणाऱ्या काळासाठी थोडा वेळ थांबू वेट अँड वॉच करू पुढे काय काय होत यावरून संजय राऊत असं म्हणतायत की लोकसभेला एक भूमिका आणि महिन्याभरात दुसरी भूमिका ही कोणाला तरी कुठल्या तरी पक्षाला मदत करण्याची भूमिका आहे मग हिंदुत्वाबद्दल जे हे डबल डोलकीपणा करतात कधी हिंदुत्वाची बाजू घेतात कधी हिंदुत्वाच्या विरोधात काम करतात मग ह्याबद्दल पण संजय राजारा राऊतनी कधीतरी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करावी ना दुसऱ्यांना डबल ढोलकी बोलण्या अगोदर तुमची भूमिका दोन हजार एकोणीसच्या अगोदर काय होती विधानसभेच्या आणि दोन हजार एकोणीसच्या नंतर तुम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीने बिस्किट फेकल्यानंतर तुमची काय अवस्था झाली या ह्याबद्दल पहिला भूमिका स्पष्ट करा आणि मग दुसऱ्यांवर टीका करा संजय राऊत असं म्हणतात की पुराशी सामना करायला बिहारला अठरा हजार कोटी महाराष्ट्राचा पूर दिसत नाही का किंवा एक हजार कोटी तरी द्यायचे होते म्हणून मी त्या दिवशी माझ्या पत्रकार परिषदेला सांगितलं शाळेतल्या वर्गातल्या सर्व ढ विद्यार्थीला अगर अर्थसंकल्प समजवायला सांगितलं तर मग अशा पद्धतीचे वाक्य घेतात नेमकं महाराष्ट्राला काय मिळालं आहे अर्थसंकल्पामध्ये हे ज्याला कळलं नाही समजून घ्यायचंच नाही त्यांनी त्या पद्धती पद्धतीचं वाक्य करून बोलू शकतो मुळामध्ये महाराष्ट्राला काय काय मिळालेलं आहे त्याबद्दल अगर माहिती घ्यायची असेल तर मोबाईल वर तरी आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पत्रकार परिषद बघ लपून सामन्याच्या कोपऱ्यातला जाऊन तर तुला कळेल अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातला किती भर वर भरून मिळालेलं आहे हे थोडं कळेल विरोधी पक्षाच्या नेत्यांचे फोन रेकॉर्ड करा लोकांना ब्लॅकमेल करा हीच भाजपची नीती आमचे फोन चोरून ऐकणाऱ्या अधिकाऱ्याला फडणवीस असणे महासंचालक बनवलं त्यांच्याकडून काय अपेक्षा असं संजय राऊत म्हणतात महाविकास आघाडीच्या काळात विरोधकांच्या नावाने काय सत्यनारायण पूजा घालायची का हे लोक प्रत्येक विरोधकांच्या मागे खोट्या केसेस टाकणं मातोश्रीच्या कुठल्या माळ्यावर कुठले हॅकर बसून कोण विरोधकांचे फोन टॅप करायचे ह्याची माहिती मग राज्याला आम्ही द्यायचे का द्यायचं का मातोश्रीची कुठली वहिनी बसून विरोधकांचे फोन टॅपिंग साठी हॅकरना पैसे द्यायची ह्याची पण थोडी माहिती द्यायची का म्हणून स्वतःच्या बुडाखाली किती आग लागली ते बघा आणि मग दुसऱ्यांवर आरोप करा देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टोळीनं महाराष्ट्राचं राजकीय अधपतन केलं महाराष्ट्रालाही नॉन बायोलॉजिकल गृहमंत्री मिळाले तसं संजय राऊत दोन हजार एकोणीस त्यानंतर खऱ्या अर्थाने ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडली महाराष्ट्राच्या जनतेने दिलेल्या कौलाच्या विरोधात गेले तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणाची अधोगती व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकलची अगर यादी काढायची असेल तर मग संजय रावची ज्या दिवशी नॉन बायोलॉजिकल आणि बायोलॉजिकलची यादी आम्ही प्रकाशित करू ना घरातले पण तुला चपला मारून बाहेर फेकून देतील ह्या गोष्टीची काळजी घे म्हणून बायोलॉजिकल नॉन बायोलॉजिकल बोलण्याची हिंमत पण संजय राजाराम बोलू नये कारण का त्याचे बायोलॉजिकल कुठे कुठे राज्यामध्ये फिरतायत मग फोटो सकट आम्ही जाहीर करू आणि नेमका हा पवारांचा नॉन बायोलॉजिकल आहे ते आता दहा जनपदचा बायोलॉजिकल आहे ह्याचं पण थोडं उत्तर संजय राजाराम राऊतनी स्वतःच द्यावं हो। विरोधक येत नसतील तर ठीक आहे सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं राहिलं पाहिजे विरोधकांची भूमिका याबद्दल महत्वाची आहे ना कारण का, का सर्व पक्ष मराठा आरक्षण द्यायचं असेल तर राज्यातल्या प्रत्येक पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी असं आम्ही वारंवार सांगतोय राज्य सरकार हे मराठा आरक्षणाबद्दल सकारात्मक आहे हे पहिल्यापासून सांगतोय पण नाना जी असतील काँग्रेस असेल उभाटा असेल उद्धव ठाकरे जी असतील शरद पवार ची राष्ट्रवादी असतील ह्यांना स्वतंत्र आरक्षण हवंय की ओबीसीतून आरक्षण हवंय ही भूमिका स्पष्ट झाली पाहिजे ना कारण त्या सर्व पक्ष बैठकीमध्ये अगर हे येत नसतील तर आम्हाला भूमिका राज्याला आणि मराठा समाजाला कळली पाहिजे आणि ते विचारण्याची हिंमत जयाजे पाटलांनी दाखवली पाहिजे शिंदे साहेबांची शिवसेना असो राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांची असो किंवा भारतीय जनता पक्ष असो आमची मराठा आरक्षणाबद्दल पहिल्या दिवसापासून स्पष्ट भूमिका आहे पण महाविकास आघाडीची मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे कारण का, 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 का त्यांचा प्रत्येक खासदार हा आम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे अशी भूमिका लोकसभेमध्ये मांडतोय पवार साहेबांचे जुने व्हिडिओ शंभर तरी आम्ही दाखवू शकतो जिथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे ओबीसीच्या आरक्षणाला हात न लावता मराठा आरक्षणा मराठ्यांना आरक्षण द्यावं तर जरांगे पाटीलजी जरांगे पाटील हे साहेबांना भूमिका विचारण्याची हिंमत ठेवणार का जस देवेंद्र फडणवीसजींवर टीका करतात तसं पवार साहेबांना एकदा तरी विचारण्याची हिम्मत करा की तुम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसीतून आरक्षण पाहिजे मग आम्ही तुमचा जाहीर सत्कार नागरी सत्कार करू Okay. <coughs> okay. Okay. ठीक आणून